नमस्कार मंडळी, घरगुती आणि बरंच काहीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, दर्शन घेणार आहोत श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान मुळगाव. मुळगाव badlapur स्टेशनपासून 9 ते 10 किलोमीटर अंतरावर आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहे badlapur येथील खंडोबा मंदिराजवळ, मुळगाव येथील खंडोबा मंदिर. हे पहिलं मंदिर आहे बानुमातेचं.
badlapurवरून मुळगावला पोहोचण्यासाठी आपल्याला badlapur स्टेशनच्या बाहेरून इको मिळेल किंवा रिक्षासुद्धा असतात. तसेच बस डेपोमधून आपल्याला STसुद्धा मिळते.
बरंच वरती चालायचं आपल्याला. आत्ताशी आपण जवळपास झालो असेल 10%. इथून पाहताय बारीडम दिसतोय.
मंदिराला जवळपास 550 ते 600 पायऱ्या आहेत.
आलो, थोड्याच वेळात आता आपण पोहोचणार आहोत. समोर मंदिर दिसतंय.
श्री खंडोबा मंदिर हे badlapurमधील एक प्रसिद्ध देवस्थान आहे. मार्गशीर्ष महिन्यात चंपाषष्ठीला देवाला हळद लावली जाते. त्यानंतर पौष महिन्यात शाकंभरी पौर्णिमेला देवाचा लग्न उत्सव असतो, लग्न उत्सव सोहळा असतो. त्या दिवशी दर्शनासाठी खूप गर्दी असते आणि एरवीसुद्धा दर रविवारी खूप गर्दी असते दर्शनासाठी. आणि इथली यात्रा असते माघ महिन्यात पौर्णिमेला. देवाचं दर्शन घेऊया. येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट.
वरून खाली पाहताना, आजूबाजूला पाहताना आपल्याला हिरवाईने नटलेला परिसर दिसतो. पावसाळ्यात तर ही दृश्य अजून सुंदर असतात, अजून छान दिसतात एकदम. पुन्हा एकदा बानुमातेचं दर्शन. आम्ही संध्याकाळी 4 वाजता घरातून निघालो होतो, त्यामुळे देवदर्शन घेऊन खाली येईपर्यंत आम्हाला अंधार झालेला आहे. खरंच खूप प्रसन्न वाटतं इथे आल्यानंतर.
मस्त छान आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही उतरलोय खाली. सगळ्या पायऱ्या उतरून झाल्यात. आता मुळगावचा वडापाव, जो फेमस वडापाव आहे, तो आता खाऊ आणि मग जाऊ घरी.